अरे ठेवा हे बघ अरे मोठा आहे
अरे अरे बाप रे अरे लय मोठा आहे वा खरंच. आयच्या गावात अहो लय मोठा आहे लय मोठा आहे वा.
अरे मोठा आहे गुराखतय ते होय हा?
एक मिनिट एक मिनिट थांब.
हा? हट. गपचूप बस दिदा
अयो
अरे मोठा आहे मोठा आहे कोण म्हणलं बारीक आहे
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा एवढं तोंड आहे त्याच हे बघ
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा. हे व्हिडिओ बघा हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली.
फार मोठा हिराव
यांचं क्लिअर येतोय.
हे काय.
मोठा आहे एम एस सी बी पकडला बुवा आज
तोंड पाहिलं का?
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडच बुवा म्हणायचं
गेट कोण लावलाय?
आहे
मॅडम होती तिच्या पाठीमागून गेला गेट काय ए माग सारखं थोडं ए माग सारखा थोडं.
मागे सरा मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने ते निघायचं नाही ना
मग काय? सांगता येत नाही सांगता येत नाही.
होय तुम्ही काय
ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना हे बघा पहिलं
धडकी दिली की निघायचा.
खायला मोठा आहे बरं खरंच.
नाही तर कार्यक्रम होईल हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पहिला.